हिरव्या मिरचीच्या ठेच्यातील गावरान मस्त झणझणीत असं मेदगं करणार आहोत आपण. यासाठी मी अख्खे मूग घेतलेले आहेत, एक वाटी भरून ते कुकरच्या डब्यामध्ये टाकलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घेऊया आणि मुगामध्ये पाणी टाकून हे कुकरला शिजवून घेऊया. तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत कुकरच्या. एक वाटी मूग घेतलेले आहेत, यामध्ये अडीच वाटी पाणी टाकून मूग चांगले शिजवून घेतलेले आहेत. आता गॅसवरती कढई ठेवूया, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकूया. तेल गरम झाल्यानंतर जिरी, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी देऊया. यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून छान परतून घेऊया. थोडीशी हळद आणि थोडीशी जिरे पावडर टाकूया, तीही परतून घेऊया. आणि आता शिजवलेले मूग याच्यामध्ये टाकूया. तुम्हाला हवं तेवढं पाणी याच्यामध्ये टाका, रसा घट्ट पातळ जसा हवा आहे तसं मेदगं आपल्याला करायचं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाचच मिनिटे हे मेदगं उकळायचं आहे की मस्त गरमागरम झणझणीत मेदगं खाण्यासाठी तयार. बघितलं ना हे मुगाचं मेदगं किती झटपट तयार होतं. भाजीला काही नसलं की तुम्ही सुद्धा या प्रकारे झणझणीत मेदगं नक्की करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. अख्खे मूग हे शरीरासाठी किती पौष्टिक आहे हे माहितीच आहे तुम्हाला. तर आठवड्यातून नक्की तुम्ही या पद्धतीने मेदगं करा, खा. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.